मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आषाढी यात्रेपूर्वी वाखरी ते पंढरपूरपर्यंत पात या यात्रेमध्ये पायी चालणार आहेत. ज्ञानेश्वर महाराज आणि tukaram maharaj पालखी सोहळ्यात ते पायी चालणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री शिंदे गेल्या वर्षीपासून आषाढीपूर्वी पंढरपूरला सरप्राईज व्हिजिट देत आहेत. या दरम्यान मुख्यमंत्री शिंदे हे आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं केलेल्या तयारीचा आढावा सुद्धा घेणार आहेत. येत्या कार्तिकी यात्रेला भाविकांना पहिल्यांदाच टोकन दर्शन मिळणार आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला होणारी गर्दी, त्याबरोबरच व्हीआयपींचा त्रास कमी करण्याकरता टोकन दर्शनाचा निर्णय घेतला जातोय. यंदा पहिल्यांदाच कार्तिक यात्रेला हे टोकन दर्शन ही सुविधा कार्तिकीच्या दरम्यान सुरू होईल.
टोकन दर्शनाबाबत सूचना आलेली आहे, परंतु आत्ता इमिडिएटली त्याची इम्प्लिमेंटेशन एवढ्या कमी काळामध्ये शक्य नाही आहे. पण भविष्यामध्ये होणाऱ्या वारीसाठी निश्चितपणे प्रशासन त्याचा अभ्यास करेल. ज्या मंदिरांमध्ये पंधरा लाखांपेक्षा जास्त लोक येतात एका ठिकाणी, अशा मंदिरांचा अभ्यास करून पुढच्या वर्षी ज्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण टोकन दर्शन अंमलबजावणी करू शकू याचा प्रस्ताव तयार करून आम्ही शासन मान्यता घेऊन विशेषतः स्थानिक इथल्या सर्वच पदाधिकारी आणि सन्माननीय महाराज मंडळींशी चर्चा करून.